नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मोदक बनवणार आहोत ते अगदी पारंपरिक पद्धतीने, म्हणजेच गव्हाच्या पिठातील गव्हाच्या कणकेचे मोदक आपण नेहमी बनवतो, एकदम छान असतात. आणि पहिली सुरुवातीची खरी म्हणजे हीच पद्धत आहे गव्हाच्या पिठाचे मोदक. तर चला आपण सुरुवात करूया.
तर मोदकाच्या सारणासाठी इथं मी काय काय साहित्य घेतले ते बघा. इथं मी 2 वाटी खोबरं घेतलेलं आहे. ओले नारळ फोडून 2 ओले नारळ लागले यासाठी मला 2 ओले नारळ फोडून त्याचं असं खिसून घेतलं. नंतर ते मी काय केलं, मिक्सरला थोडं बारीक केलं, कारण खूपच उभ्या उभ्या कांड्या दिसत होत्या खोबऱ्याच्या, त्याच्यामुळे थोडं थोडं मिक्सर चालू बंद चालू बंद करत असं फिरवून थोडं बारीक करून घेतलं. तर 2 वाट्या इथं खोबरं आहे ना आपलं, त्यासाठी बघा इथं मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही गूळ पावडर वापरली तरी पण चालेल. आणि इथं मी गूळ ढेपेतला घेतलेला आहे, त्याच्यामुळं मी खिसून घेतलेला आहे. तर 2 वाटी खोबऱ्यांसाठी आपल्याला 1 वाटी गूळ लागणार आहे. आणि इथं बघा मी थोडी खसखस घेतलेली आहे, वाटीत इथं तूप घेतलेलं आहे आणि आपली वेलची पावडर आहे. तर वेलची पावडर करताना काय करायचं, वेलची पावडर एकदम बारीक होत नसते, त्यासाठी वेलची पावडर करताना आपल्याला त्यात थोडी साखर टाकायची. साखर टाकून बारीक केली का नाही की वेलची पावडर सगळी एकसारखी बारीक होत असती, कुठं मोठी राहत नाही आणि कुठं असं खाण्यात ती काळपट वगैरे खड्यासारखं दिसत नाही. तर चला आपण सुरुवात करूया आता. तर बघा आपल्याला खोबरं भाजायसाठी इथं मी कढईत 2 चमचे तूप घालत आहे. तर आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात खोबरं घालूया आणि ते छान भाजून घेऊया. तर आपल्याला पहिल्यांदा लोक काय करतात, पहिल्यांदा गूळ घालतात कढई आणि डायरेक्ट त्याच्यातच खोबरं टाकतात, पण आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे तुपावर छान सुगंध येईपर्यंत, कारण आपल्याला त्या खोबऱ्यातला हा वला पण आहे ना तो पण सुकला पाहिजे आणि मोदकसुद्धा असे एकदम खमंग रुचकर लागतात. त्यासाठी आपल्याला खोबरं पहिल्यांदा असं तुपावर थोडं हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची आच आपल्याला आहे ना मीडियमच ठेवायची आहे, गॅस जास्त फुल करायचं नाही. मीडियम आचेवर आपल्याला खोबरं छान परतून घ्यायचं आहे. खोबरं करपून अजिबात द्यायचं नाही, सारखं एकसारखं हलवत राहायचं. डायरेक्ट गुळात खोबरं घातलं ना आणि हलवलं ना सारणासाठी, ती काय व्यवस्थित खोबरं कच्चंच राहतं आणि व्यवस्थित पण लागत नाही. असं तुम्ही कधी करून बघा, एकदम व्यवस्थित आणि छान मोदक असे रुचकर लागतात आणि खोबरंसुद्धा आतलं सारण खमंग लागतं. तर बघा आता खोबऱ्याचा छान सुगंध यायला लागलेला आहे. आपण आता 2 मिनिटं अजून थोडं हलक्या आचेवर परतून घेऊया. आता हे खोबरं आहे ना मी साईडला घेते, थोडं खोबरं साईडला घ्यायचं बघा आणि 1 चमचा तूप घालायचं आणि त्याच्यावरच खसखस टाकून परतून घ्यायची आपल्याला.
इथंच एवढ्याच्यात छान परतून घ्यायची खसखस, खोबरं काढायची वगैरे काही गरज नाही. खसखसचा वास यायला लागला की सगळं मिक्स करायचं. आता बघा खोबरंसुद्धा छान परतलेलं आहे. हो का, कलर पण चेंज झालेला आहे आणि सुगंध पण छान येतोय. आता आपण याच्यात आहे ना गूळ घालून घेऊया. आता गूळ घालून हे छान सगळं व्यवस्थित परतून घेऊया. काय होतं माहिती आहे का, खोबरं आधी परतून का घ्यायचं, कारण खोबरं जर आपण नाही परतून घेतलं तर गूळ पण वितळतो आणि खोबऱ्यात पण ओलसरपणा असतो. मग एखाद्या टायमाला आपल्याला रात्रीचे मोदक किती उरले ना दुसऱ्या दिवशीसाठी, तर मग दुसऱ्या दिवशी बघा त्याच्यात पाणी साठलेलं असतं. त्यासाठी आपल्याला आधी खोबरं छान परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा गूळ सगळा एकदम वितळेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गुळाचं पाणी थोडं सुकून द्यायचं. तर बघा आता सारणातला गूळ आहे ना सगळा विगरलेला आहे. कसं आपण अंदाजपंचे जर घातलं ना तर काहीतरी कमी जास्त होत असतं. बरोबर असं मोजून घातलं का नाही की व्यवस्थित होतं. आपण 2 वाटी खोबऱ्यांना 1 वाटी गूळ घातला ना बघा एकदम परफेक्ट झालाय. नाही तर गूळ जास्त झाला ना तर ती गुळाचं पाणी आटवत बसण्यात टाईम जातो, मग तोपर्यंत इकडं सारण कडक होतं. तर आता आपलं सारण झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता गॅस बंद केल्यानंतर आहे ना त्याच्यात वेलची पावडर टाकायची. आधीच वेलची पावडर टाकायची नाही, नाहीतर सुगंध एवढा चांगला राहत नसतो, त्याच्यात सुगंध निघून जातो. आता वेलची पावडर टाकलेली आहे आणि आता आपलं हे सारण कडक वगैरे होणार नाही, कारण आपण गूळ व्यवस्थित घातलेला आहे, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित प्रमाणातच होणार आहे. तर बघा आता ह्याच्यात वेलची पावडर टाकली. आता हे सारण आपण गार करायला सोडून देऊया, तोपर्यंत पीठ बनवायला घेऊया.
माफ करा, इथून पुढं मला व्हिडिओला व्हॉइस ओव्हर द्यावा लागत आहे, कारण इथं शेजारीच गणपतीच्या स्वागतासाठी ढोल ताशांची प्रॅक्टिस चालू आहे. तर इथं बघा मी मोजकेच 11 मोदकांसाठी कणिक घेतलेली आहे. इथं मी गव्हाची कणिक घेतली, त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही. मी इथं 1 चमचा तूप पण घातलेला आहे, कारण आपण मोदक बनवले ना ते उकडून घेतले की त्या बाहेरच्या कणकेत आहे ना सॉफ्टपणा राहिला पाहिजे. ते थंड झाल्यानंतर थोडे कडक होतात, सॉफ्टपणा राहिला पाहिजे म्हणून 1 चमचा तूप घालायचंय. तर तुम्ही मीठ घातल्यानंतर नक्की थोडं तूप घाला. तर आता बघा आपल्याला कणिक आहे ना नेहमीच्या चपातीच्या कणकीसारखी भिजवायची नाहीये. इथं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक घट्ट भिजवायची आहे. कणिक जर तुम्ही सैल भिजवली ना तर मोदकाला कळ्या काही व्यवस्थित येत नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला कणिक घट्ट भिजवून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर थोडासा तुपाचा किंवा तेलाचा हात लावला तरी चालेल. तर बघा तुपाचा हात लावून असं एकसारखं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकदम घट्ट ठेवायचं आहे, दाबून बघायचं. आता हे 5 मिनिटं आपण ठेवून देऊया. आता बघा 5 मिनिटानंतर आहे ना इथं अशी छोटी गोळी घ्यायची. आपल्याला मोदक केवढा बनवायचा, जेवढ्या आकाराचा त्या हिशोबाने आपल्याला इथं कणकीचा छोटा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही पीठ लावा, नाही तर थोडंसं तेलाचा हात लावून लाटलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी थोडंसं पीठ लावून लाटून घेतलेलं आहे बघा. आणि त्याच्यात हे सारण भरायचं. सारण पण आता छान थंड झालेलं आहे. आणि असं ना मध्ये असं वाटीसारखा हात करू नये का नाही, कडेने आधी कळ्या पाडून घ्यायच्या. कणिक घट्ट असल्यामुळे आहे ना कळ्या पण एकदम व्यवस्थित पडतात. आणि कळ्या पाडताना आपल्याला खालीपर्यंत कळ्या पाडून घ्यायच्या आहेत बघा, म्हणजे मोदकाचा आकार आहे ना एकदम छान येतो. तर असं मी आता व्यवस्थित खालीपर्यंत कळ्या पाडून घेतल्यात बघा. आणि सगळं सारण आहे ना मध्ये व्यवस्थित दाबून घ्यायचं, हलक्या हाताने दाबायचं आहे, एवढं जोरात प्रेस करायचं नाही आपल्याला. आणि कळ्या सगळ्या व्यवस्थित करून घ्यायच्या. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला फक्त असं मधली अंगठ्या शेजारचं बोट वर करायचं आणि कडेच्या 3 बोटांनी अंगठ्याने असं मध्ये दुमडून घ्यायचं. नंतर बघा कळ्या एकदम छान होत्यात. आणि वर अशी जास्त कणिक ठेवायची नाही. आणि कडेने मोदक थोडासा असा गोल करायचा, म्हणजे एकदम असा फुगीरपणा येत नाही, छान असा उभा पण थोडासा दिसतो. बघा कळ्या एकदम छान पडलेल्या आहेत, कारण आपण कणिक घट्ट भिजवली होती त्याच्यामुळं कळ्या छान पडलेल्या आहेत. तर बघा आता इथं कढईत आहे ना मी तेल घातलेलं आहे. मोदक बुडण्या एवढं तर तेल नाही घातलं मी, पण त्यात मोदक आपण तळून घ्यायच्यात. आता निम्मे मोदक मी तळून घेणार आहे आणि निम्मे उकडून घेणार आहे. तर असे मोदक आपण घातले का नाही की गॅसची आच आहे ना आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियमपेक्षा थोडीशी कमी केली, तुमचा गॅस फुल असला तर थोडीशी कमी करा, नाहीतर मीडियमच ठेवा. आणि नंतर आहे ना आता थोडं वरच्या मोदकाच्या शेंड्यांना आहे ना तेल पोचत नाही, त्याच्यामुळं मी झारीने तेल असं टाकत आहे. आणि मोदक आपल्याला एकदम खालनं असे उचलून घ्यायचे नाही आहेत झारीत,
कारण सुरुवातीला मोदक आहेत ना खाली तळाला कढईला चिकटलेले असतात, ते मनाने खालच्या साईडनं तळले गेले ना की मनाने सुटतात. आपण जर काढत बसलो ना तर खालच्या साईडने फुटून जातात मोदक, म्हणून आपल्याला मोदक असे उचलून घ्यायचे नाही आहेत, मनाने सुटतात. त्याच्यानंतर बघा चांगला असा त्याला कडकपणा आला ना थोडासा मोदकाला की नंतर उलटी पलटी करून तळून घ्यायचे. बघा मी असे छान गोल्डन कलर येईपर्यंत छान तळून घेतलेले आहेत. तर बघा मोदक एकदम छान तळलेले आहेत, कलर पण छान आलेला आहे आणि कळ्या तर एकदम मस्त पडलेल्या आहेत. तर आपल्याला असेच मोदक तळून घ्यायचे आहेत. बघा एकदम मस्त गोल्डन कलरवर छान असे तळलेले आहेत. तर आता मी निम्मे मोदक तळून घेतलेले आहेत आणि निम्मे मोदक स्टीम करत आहे. स्टीम करायची प्रोसेस पण काही वेगळी नाही, आपण वड्या उकडत ठेवतो तसेच उकडत ठेवायचे मोदक आणि फक्त 15 मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. बघा आता हे पण स्टीम करून झालेले आहेत आणि बघायचं असं घट्ट जर लागले ना तर एकदम छान स्टीम झालेले आहेत मोदक. नंतर ते थंड करायला ठेवायचे. तर अशा प्रकारे मी मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे मोदक बनवा, एकदम अतिशय उत्तम होते ते. आणि सारण तर सारणाचं प्रमाण सगळं मी तुम्हाला एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्ही अवश्य ह्या टायमाला मोदक बनवा गणेश चतुर्थीला, एकदम छान होत्यात. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.